महाराष्ट्रातील या गावांमधील प्रत्येकजण होणार करोडपती. होय, कारण सरकारच वाटणार आहे तब्बल पाच हजार कोटी रुपये. का आणि कोणत्या गावांमधील लोकांना मिळणार हा सुवर्णसंधीचा लाभ? चला जाणून घेऊया सविस्तर. पुरंदर विमानतळ प्रकल्प, पश्चिम महाराष्ट्राचा विकास. नवी मुंबईनंतर महाराष्ट्रात आता उभारला जाणार आहे आणखी एक भव्य आंतरराष्ट्रीय विमानतळ, पुरंदर विमानतळ प्रकल्प. हा प्रकल्प पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात साकारला जाणार आहे आणि त्यासाठी तीन हजार एकरांहून अधिक एक हजार दोनशे पंच्याऐंशी हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. पाच हजार कोटींचा संभाव्य मोबदला. या प्रकल्पासाठी सरकारला पाच हजार कोटी रुपयांपर्यंतचा खर्च करावा लागू शकतो, कारण सात गावांतील शेतकऱ्यांनी आता जादा मोबदला आणि एरोसिटीमधील दहा टक्क्यांपेक्षा अधिक जागेची मागणी केली आहे. जर सरकारने ही मागणी मान्य केली तर या गावांमधील प्रत्येक शेतकरी होऊ शकतो कोटीपती. शेतकऱ्यांना जमिनीसाठी ठरलेल्या दराच्या चौपट रक्कम आणि दहा टक्के जागेचा परतावा देण्याचे धोरण आहे. प्रकल्पात समाविष्ट गावे. या प्रकल्पात समाविष्ट आहेत कुंभारवळण, एखतपूर, मुंजवडी, खानवडी, पारगाव, उदाचीवाडी, वनपुरी. या सातही गावांतील सुमारे पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी संमतीपत्रे दिली आहेत. भूसंपादनाची मोजणी पूर्ण झाली असून मोबदला निश्चितीचा प्रस्ताव आता सरकारकडे पाठविण्याच्या तयारीत आहे. प्रकल्पाची वैशिष्ट्ये. पुरंदर विमानतळ प्रकल्प हा पुणे आणि पश्चिम महाराष्ट्राच्या विकासासाठी एक मोठं पाऊल मानलं जातं. या विमानतळाची क्षमता दरवर्षी पंचाहत्तर लाख प्रवासी हाताळण्याची असेल. यात असतील दोन समांतर धावपट्ट्या, प्रत्येकी चार हजार मीटर लांबीच्या. हा प्रकल्प केंद्र आणि राज्य सरकारचा संयुक्त उपक्रम आहे. दोन हजार अठरा पासून चर्चेत असलेला हा प्रकल्प अखेर दोन हजार सव्वीसच्या एप्रिल मे महिन्यात बांधकाम टप्प्यात प्रवेश करणार आहे. केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं आहे की भूमिपुत्रांवर अन्याय होणार नाही, प्रत्येक शेतकऱ्याला योग्य मोबदला मिळेल. सोन्याची संधी. तर मित्रांनो, पुरंदरच्या या सात गावांतील शेतकऱ्यांसाठी ही आहे सोन्याची संधी, कारण विमानतळ येणार त्यांच्या अंगणात आणि समृद्धी येणार त्यांच्या घरात. जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.